नमस्कार, मराठी सायफाय स्टोरीज हबमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कथा वाचतोय लक्ष्मण लोंढे यांची, सुप्रसिद्ध विज्ञान कथा लेखक लक्ष्मण लोंढे. आज त्यांचा स्मृतिदिन आहे, त्यानिमित्तानं आपण त्यांची कथा वाचतोय. आपल्या चॅनलवर जरी आपण आत्ता त्यांची कथा पहिल्यांदाच वाचत असू तरी याच्यापुढे आता त्यांच्या कथा आणि लेख आपण वाचनात घेणार आहोत. त्याचं अभिवाचन आपण इकडे करणार आहोत आपल्या चॅनलवर. सॉरी. तर आज आपण त्यांची कथा वाचूया. लक्ष्मण लोंढे यांची कथा सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट. लेखक लक्ष्मण लोंढे, कथेचं नाव आहे सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट. अभिवाचक smita potnis. डॉक्टर परीक्षित हिंदुस्तान रोबोटिक्स लिमिटेडच्या भव्य बिल्डिंगच्या सहाव्या मजल्यावर लिफ्टमधून उतरले आणि नेहमीच्या सवयीनं त्यांनी हातावरच्या घड्याळात पाहिलं. सहा वाजून तेरा मिनिटं झाली होती. बाप रे, म्हणजे तेरा मिनिटं उशीर. मॅनेजिंग डायरेक्टर सहानी आता आपल्याला फाडून खाईल. मुख्य म्हणजे तो वेळेचं महत्त्व यावर त्याचं नेहमीचं बोर करणार लेक्चर द्यायला सुरुवात करेल आणि त्या लेक्चरमध्ये आणखी पंधरा मिनिटं फुकट जातील आणि हे त्या बेट्याच्या लक्षातही येणार नाही. झपाझप पावलं टाकत ते कॉन्फरन्स रूमकडे निघाले. कॉन्फरन्स रूमच्या बाहेरच्या टेबलापाशी बसलेल्या रिसेप्शनिस्टनं त्यांचं हसून स्वागत केलं. सगळे जमलेत का? आपल्याहून उशिरा येणार कोणी महाभाग असेल असं त्यांना वाटत नव्हतं, पण तरीही त्यांनी विचारलं. मीटिंगला उशिरा येण्याचा दोष निदान विभागला तरी जाईल असं त्यांना वाटलं. सगळे जमलेत, तुमचीच वाट पाहतायत. मीटिंग सुरू झाली म्हणजे? बहुधा नाही, कारण मीटिंग सुरू झाल्याची खूण म्हणून सहानी साहेब हा बाहेरचा लाल दिवा नाही का लावत? तो एकदा लागला की तो बंद करेपर्यंत तर आम्हाला कोणाला आत शिरायची परवानगी नसते. टेलिफोनही द्यायचे नसतात. हम्म. भिंतीवरच्या लाल दिव्याकडे डॉक्टर परीक्षितांनी पाहिलं. तो अजून लागला नव्हता. तेही खरंच आहे म्हणा. ते पुटपुटले आणि दार ढकलून कॉन्फरन्स रूममध्ये शिरले. डॉक्टर सहानींचं फायरिंग ऐकायची त्यांनी मनातल्या मनात तयारी केली. वास्तविक उशीर मिसेस परीक्षितांमुळे झाला होता.
मिसेस परीक्षित आणि डॉक्टर परीक्षित हे अगदी विजोड जोडपं होतं. म्हणजे ती दिसायला दोघं चांगली होती, त्यांच्याकडे पाहिल्यावर ती एकमेकांना अगदी अनुरूप आहेत असं वाटे. कंपनीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात तर तो त्यांना दोघांना मेड फॉर इच अदर असा फिशपॉन्डही मिळाला होता. त्यांचा विजोडपणा त्यांच्या रूपात नव्हता, आर्थिक परिस्थितीत नव्हता, बौद्धिक कुवतीत नव्हता, तर तो जीवनाकडे बघण्याच्या प्रवृत्तीत होता. मिसेस परीक्षित इतिहासाच्या प्राध्यापिका होत्या आणि इतिहासाचा अभ्यास त्यांच्या अगदी रोमारोमात भिनलेला होता. या उलट डॉक्टर परीक्षित रोबोटिक्समधले तज्ज्ञ मानले जायचे. विशेषतः रोबोंच्या मानसशास्त्राचे ते तज्ज्ञ होते. हिंदुस्तान रोबोटिक्स सारख्या मोठ्या कंपनीत ते मोठ्या हुद्द्यावर होते. फरक होता तो इथेच. मिसेस परीक्षित नेहमी भूतकाळाकडे बघत असत, भूतकाळाच्या गोष्टीत कथात रमून जात असत आणि डॉक्टर परीक्षितांची नजर तर भविष्यकाळावर होती. त्यांना मानवाच्या भविष्याची स्वप्न पडत होती आणि त्यांचं कंपनीतलं स्थान तर इतक्या वरच्या दर्जाचं होतं की मानवाच्या भविष्याच्या स्वप्नांचे ते थोड्या प्रमाणात का होईना शिल्पकार होते. हिंदुस्तान रोबोटिक्सतर्फे करण्यात आलेले दुसऱ्या पिढीचे रोबो हे त्यांचं अपत्य होतं. निदान त्या रोबोंच्या मानसिक जड जडणीघडणीपुरतं तरी. त्यामुळंच कधीकधी डॉक्टर परीक्षितांना वाटायचं की आपण नुसता चेहरा मोहरा पाहून मिसेस परीक्षितांशी लग्न केलं ही चूकच झाली. कारण पुढच्या आयुष्यात त्यांना जाणवलं की ते जेव्हा जेव्हा आपल्या कामासंबंधी माणसानं तयार केलेल्या रोबोंच्या पिढ्यांसंबंधी बोलू लागत, त्या त्यावेळी मिसेस परीक्षित त्यात मुळीच इंटरेस्ट दाखवत नसत. उलट कोणत्या तरी इतिहासातल्या लढाईविषयी त्या तपशिलानं माहिती सांगू लागत. आजचंच उदाहरण घ्या ना, तर आजच डॉक्टर परीक्षितांना एकीकडे मिटिंगला यायला उशीर होत होता आणि मिसेस परीक्षित कोणा एका मदनलाल धिंगरांसंबंधी बोलत होत्या. इतिहासात जुनी पुराणी झालेली गोष्ट. म्हणे कोणा एका मदनलाल धिंगरानं मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राण अर्पण केले होते. भारत परतंत्र होता त्या काळातली गोष्ट. पण ती सांगताना मिसेस परीक्षित एवढ्या रंगून गेल्या होत्या की त्या गोष्टी सांगण्याच्या रंगात आल्या होत्या आणि मध्येच जर डॉक्टर परीक्षितांनी कंटाळा दाखवला तर पुढे दोन दिवस त्या त्यांच्याशी बोलतच नसत. ह्या त्यांच्या चमत्कारिक स्वभावाचा अलीकडे डॉक्टर परीक्षितांना राग यायला लागला होता. पण काय करणार, ते मिसेस परीक्षितांमध्ये गुंतलेही होते. डॉक्टर परीक्षित कॉन्फरन्स रूममध्ये शिरले तेव्हा आत बसलेल्या सगळ्याच मंडळींचे डोळे त्यांच्यावर रोखले गेले. I am sorry, जरा लेट झाला असं पुटपुटत ते विशिष्ट खुर्चीकडे निघाले.
That's all right Doctor Parikshit, Sahani म्हणाले. डॉक्टर परीक्षितांना जाणवलं मीटिंगचा मूड काही निराळाच दिसतोय, नाहीतर सहानींनी त्यांना इतक्या सहजरित्या सोडलं नसतं. त्यांची नजर सगळ्यांवरून फिरली. Doctor Athawale, doctor Shah, doctor Shri Paul आणि श्री सहाय सगळेच गंभीर होते. आपण येण्यापूर्वी काही चर्चा झाली असावी आणि एखादी कठीण समस्या मीटिंग पुढे विचारार्थ असावी असा डॉक्टर परीक्षितांनी कयास बांधला. डॉक्टर शाह, तुम्हीच मीटिंगची सुरुवात करा, सहानींनी सुचवलं. डॉक्टर शहा थोडेसे खाकरले. आणि टेबलावर ठेवलेल्या पेपरवेटशी चाळा करत त्यांनी बोलायला सुरुवात केली. मी फारसा जुन्या तपशिलात जात नाही, कारण तो बराचसा आपणा सर्वांना माहीत आहेच. गेल्याच वर्षी आपल्या कंपनीनं मीटिंगच्या विषुववृत्तीय भागातली खनिजं खणून आपल्याकडे पाठवण्यासाठी डॉ दहा रोबोंची एक बॅच मंगळावरच्या आपल्या तळावर पाठवली. मंगळाचं विषुववृत्तीय तापमान दिवसा सर्वसाधारणपणे उणे तीस अंश सेल्सिअस असतं. रात्री तर ते याहूनही कमी होतं. त्यामुळे या आपल्या पिढीच्या रोबोंना शून्य अंश सेल्सिअस ते उणे शंभर अंश सेल्सिअस एवढ्या तापमानात काम करण्याच्या दृष्टीने कार्यक्षम बनवण्यात आलं होतं. नंतर आठ महिन्यापूर्वी स्पेक्ट्रोग्राफीच्या साहाय्यानं मंगळाच्या ध्रुव प्रदेशाचं निरीक्षण केल्यावर आपल्याला तिथं टिटॅनियमचे मोठे साठे असल्याचं आढळून आढळून आलं. आता या साठ टिटॅनियमच्या साठ्यांना कंपनीच्या दृष्टीनं अधिक महत्त्व होतं. पण मंगळाचं ध्रुव प्रदेशीय तापमान सर्वसाधारणपणे उणे एकशे पन्नास अंश सेल्सिअस असतं. त्या तापमानाला आपले पहिल्या पिढीतले रोबो काम करू शकणार नाहीत. हे आढळून आल्यावर ताबडतोब आपल्या तंत्रज्ञांनी दुसऱ्या पिढीचे उणे एकशे पन्नास अंश सेल्सिअस एवढ्या तापमानात ते कार्यक्षम राहतील असे रोबो बनवले. इतक्या थोड्या अवधीत पुढच्या पिढीचे रोबो तयार करणाऱ्या आपल्या शास्त्रज्ञांचं आपण कौतुकच केलं पाहिजे. डॉक्टर शहाना उगीचच प्रत्येक गोष्टीची लांबण लावायची सवय होती. वास्तविक त्यांनी आतापर्यंत जे सांगितलं त्यातलं प्रत्येक अक्षरानक्षर सर्वांना माहीत होतं, किंबहुना सर्वांचाच त्यात सहभाग होता. तर सांगायचा महत्वाचा मुद्दा की पुढच्या पिढीच्या रोबोंची पहिली बॅच तीन दिवसांपूर्वी इथून उड्डाण करणार होती. हे दुसऱ्या पिढीचे रोबो पहिल्या पिढीच्या रोबोंहून आकारानं अधिक मोठे असल्यामुळं त्यांच्यासाठी तयार केलेलं यानही पहिल्या पिढीच्या रोबोच्या यानाच्या पेक्षा बरंच मोठं होतं. अर्थातच हे मोठं यान मंगळावरील आपल्या तळावर उतरण्यासाठी सत्तावीसशे यार्डांच्या रनवेची आवश्यकता होती.
आपला आता अस्तित्वात असलेला रनवे दोन हजार यार्डांचाच आहे. तेव्हा नवयान पोचण्यापूर्वी आधी असलेला रनवे सातशे यार्डांनी वाढवणं जरूर होतं. डॉक्टर आठवल्यांनी तशा प्रकारचे आदेश आपल्या पिढीच्या दब्या पहिल्या पिढीच्या रोबोना दिले. मला वाटतं डॉक्टर आठवलेच पुढचं निवेदन करतील तर बरं होईल. डॉक्टर शाह थांबले. डॉक्टर आठवल्यांनी त्यांच्या निवेदनाचा धागा पुढे पकडला. होय, त्यासाठीच पंधरा दिवसांपूर्वी आम्ही आदेश द्यायला सुरुवात केली. पहिल्या पिढीच्या रोबोटचं प्रोग्रामिंग करताना त्यांना रनवे बनवण्याचं प्रशिक्षणही देण्यात आलं होतं. सात दिवसात सातशे यार्डांचा रनवे बनवणं त्या रोबोजना बिलकुल अशक्य नव्हतं. पहिला आदेश दिल्यावर बरोबर चोवीस तासांनी आम्ही काम किती पूर्ण झालं हे रिपोर्ट करा असा संदेश पाठवला. आणि त्या तळावरून उत्तर काय आलं? शून्य यार्ड्स. मला प्रथम ही गोष्ट जेव्हा माझ्या असिस्टंटने सांगितली तेव्हा मी त्यालाच धारेवर धरलं. मी म्हटलं, अरे साधं गणित आहे, सात दिवसात सातशे यार्डांचा रनवे पूर्ण करण्याचं प्रोग्रामिंग केलेलं असेल तर चोवीस तासात शंभर यार्डांचा रनवे पूर्ण झालेला असला पाहिजे. रोबोट्सकडून आलेला रिपोर्ट शून्य यार्ड्स असा नसेल तर तो एक शून्य शून्य यार्ड्स असा असेल. नीट पुन्हा पुन्हा व्हेरीफाय करून पहा. माझा असिस्टंट असिस्टंट आज्ञाधारक आहे हो आणि गरीब स्वभावाचा आहे. त्यानं बिचारानं साहेबाचा मूड बघून बरं सर म्हणून काढता पाय घेतला. पण अठ्ठेचाळीस तासानंतर त्यानं पाठवलेल्या दुसऱ्या संदेशालाही शून्य यार्ड्स असंच उत्तर आलं. तेव्हा मात्र तो चमकला आणि त्यानंतर मी स्वतः चाचणी घेतली. परिणाम तोच होता. थोडक्यात सांगायचं म्हणजे पहिल्या पिढीचे रोबो रनवे बांधायला तयार नाहीत, ते आपल्या ऑर्डर्स पाळत नाहीत, अशा निष्कर्षाला मी आलेलो आहे. आणि सहानींनी आता चर्चेची सूत्र आपल्या हातात घ्यावीत. सहानींनी आता चर्चेची सूत्र त्यांच्या हातात घेतली. दुसऱ्या पिढीचे रोबो बनवण्याच्या प्रकल्पात सहा महिन्यात दोन हजार कोटी रुपयांचा चुरडा झालाय हे मी सर्वांच्या निदर्शन निदर्शनाला आणू इच्छितो. कंपनीला एवढी फुक मोठी गुंतवणूक फुकट गेलेली परवडणार नाही. किंबहुना आपल्या एवढ्या मोठ्या गुंतवणुकीला सरकार तयार नव्हतं. आपली कंपनी सरकारी आहे, पब्लिक अकाउंट्स कंपनी पुढं अकाउंट्स कमिटी पुढं याचा जाब द्यावा लागेल, हे असं माझ्या अर्थ मायापाशी अर्थमंत्री म्हणाले. टिटानियमच्या साठ्यांचं महत्त्व जेव्हा मी त्यांना समजावून सांगितलं तेव्हा ते अखेर राजी झाले होते. तेव्हा काहीही करून आपल्याला यातून मार्ग काढायला हवा. दुसऱ्या पिढीचे रोबो मंगळावर पोचलेच पाहिजेत आणि ते सुद्धा लवकरात लवकर. इतर देशांच्या रोबोटिक्स कंपन्यांचाही मंगळाच्या ध्रुव प्रदेशावर डोळा आहेच. आपण ह्या स्पर्धेत मागं पडणं आपल्याला म्हणजे आपल्या कंपनीला आणि पर्यायी देशालाही परवडणारं नाही. सहानींचा स्वर तापलेला होता, आवाज चढलेला होता.
वास्तविक त्यांनी एवढं जोरानं बोलण्याची गरज नव्हती, पण सर्वांनाच विषयाचं गांभीर्य समजत होतं. पण एक तर सहानी नावाची व्यक्ती ते बोलत नव्हती, तर एमडीची खुर्ची ते शब्द बोलत होती. ते त्यांच्या मानाने जोरात बोलत होते, जरी ते हळू वाटत असलं तरी त्यांच्या मानाने ते आता जोरातच बोलत होते. कारण काय सांगावं, आता ते सर्वांच्याच लक्षात आलंय गंभीरता. कारण काय सांगावं, तर दुसऱ्या पिढीचे रोबो पाठवण्याच्या योजनेचा बोजवारा उडाला तर कदाचित त्यांचं एमडीपणच धोक्यात येण्याचा संभव होता. श्री पॉलनी तोंड उघडलं. ते जणू परीक्षितांवर तोफ दाग डागण्यासाठीच. मला वाटतं दुसऱ्या पिढीच्या तसंच पहिल्या पिढीच्या रोबोंची मानसिकता मानसिक चाचणी घेण्याचं किंबहुना त्यांची मानसिक जडणघडण करण्याचं काम डॉक्टर परीक्षितांचं होतं. रोबो आपली अवज्ञा करू लागले याचा अर्थ त्यांच्या मानसिक घडणीत काहीतरी चूक असावी, मे ती झालेलीच असणार हे धरायला पाहिजे, कारण यापूर्वी आपण चंद्रावर पाठवलेले रोबो आपल्या पूर्ण या आज्ञेत होते. अर्थात त्यावेळी डॉक्टर परीक्षित कंपनीत नव्हते, ते काम मला वाटतं डॉक्टर चंद्रात्रे यांनी केलेलं होतं. डॉक्टर चंद्रात्रे यांचा पॉलनी केलेला उल्लेख डॉक्टर परीक्षितांना बिलकुल आवडला नाही. चंद्रावर पाठवलेले रोबो ते आपली अवज्ञा करण्याचा प्रश्न येतोच कुठे? ते तर अगदी प्राथमिक स्वरूपाचे रोबो होते, खऱ्या अर्थानं रोबो नव्हतेच. दूरवरून त्यांच्या हालचालीचं नियंत्रण करता येतील अशा प्रकारची ती साधी यंत्र होती. यंत्र त्यांना रोबो म्हणणं म्हणजे मुलांच्या खेळण्यातला स्प्रिंगच्या मोटारीला खरी मोटार म्हणण्यासारखं आहे. ते तथाकथित रोबो, त्यांच्या हालचाली आपण इथून नियंत्रित करत होतो. मंगळावर आपण पाठवले ते खरे रोबो, कारण आपण त्यांना अगदी थोड्या प्रमाणात का होईना खऱ्या अर्थानं बुद्धिमत्ता दिलेली होती. मला वाटतं तिथंच आपलं चुकलं डॉक्टर परीक्षित. एकदा रोबोना स्वतंत्र बुद्धिमत्ता दिली की ते त्याचा वापर करणारच. अर्थात ते त्या बुद्धिमत्तेचा असा वापर करतील अशी आपल्याला त्यावेळी कल्पना नव्हती. सहानींनी आपलं मत प्रकट केलं. डॉक्टर परीक्षितांना तो अंदाज यायला हवा होता आणि त्यांनी आपल्याला तशी कल्पनाही द्यायला हवी होती. ते त्यांचं कार्यक्षेत्रही आहे, तशीच ती त्यांची जबाबदारीही आहे. पॉलनी पुन्हा एकदा डॉक्टर परीक्षितांवर हल्ला चढवला. डॉक्टर परीक्षितांना जाणवलं इतर दोघे तिघे सदस्य गप्प होते. पॉलचा हल्ला ते समजू शकत होते, कारण त्यांना माहीत होतं पॉलच्या डोळ्यात आपण चालतोय. पॉलचा मेहुणाही रोबोंची बुद्धिमत्ता आणि मानसशास्त्र ह्याच लाईनीतला होता आणि त्याचा हिंदुस्तान रोबोटिक्सवरच्या डॉक्टर परीक्षितांच्या खुर्चीवर डोळा होता. कुठूनही डॉक्टर परीक्षितांना बदनाम करण्याची संधी मिळाली तर पॉल ती सोडणं शक्यच नव्हतं. अशा हल्ल्यामुळे डॉक्टर परीक्षितांना एकतर काढलं जाईल किंवा तेच वैतागून राजीनामा देतील आणि मग त्यांच्या जागी आपल्या मेवण्याची वर्णी लावता येईल, असा त्यांचा साधा सरळ हिशोब होता.
पण इतर सदस्यांचं गप्प राहणं मात्र डॉक्टर परीक्षितांना आवडलं नाही. आपल्याच एका प्रामाणिक कष्टाळू बुद्धिमान सहकाऱ्यावर विनाकारण असा हल्ला हल्ला होत असताना तोंड शिवून गप्प बसणाऱ्या त्या तथाकथित थोर शास्त्रज्ञांच्या शहामृगी वृत्तीचा डॉक्टर परीक्षितांना तिटकारा आला, घृणा वाटली. कारण मंगळावर पाठवायच्या रोबोंना थोडीशी स्वतंत्र बुद्धिमत्ता असावी असा आग्रह जरी डॉक्टर परीक्षितांनी धरलेला असला तरी अखेर तसे रोबो बनवायचा निर्णय त्या सर्वांनी एकत्रितपणे घेतलेला होता. मूळ कल्पना त्यांची असली तरी निर्णय सर्वांचा होता आणि तो निर्णय चुकला असला तर त्याची जबाबदारी सामूहिकपणे सर्वांनी स्वतःवर घ्यायला हवी होती. मंगळावरच्या रोबोंच्या रोबोंच्या पहिल्या पिढीच्या पिढीला बुद्धिमत्ता देण्याचा आपला निर्णय चुकला असं मला अजूनही वाटत नाही, कारण तशी बुद्धिमत्ता देणं केवळ अपरिहार्य होतं. पॉलनी केलेला चंद्रावरच्या खेळण्यांचा उल्लेखही अगदी गैरलागू होता. पहिल्या पिढीचे रोबो मंगळावर पाठवण्यापूर्वी मी चर्चेत मांडलेला महत्त्वाचा मुद्दा पॉलसाहेब विसरलेले दिसतात. त्यांच्या माहितीसाठी मी ते पुन्हा सांगतो. आपल्या या निर्णयाचं मुख्य कारण पृथ्वी व चंद्र आणि पृथ्वी व मंगळ यांच्यातलं अंतर हे होतं. आता पृथ्वीवरून चंद्रावर आणि चंद्रावरून परत पृथ्वीवर असं रेडिओ सिग्नलचं दळणवळण दळणवळण व्हायला दोन पूर्णांक सहा सेकंद लागतात. या उलट असंच दळणवळण पृथ्वी ते मंगळ आणि मंगळ ते पृथ्वी यांच्यामध्ये करायचं झालं तर किमान सहा आणि कमाल चाळीस मिनिटं लागतात. चंद्रावर पाठवलेल्या तथाकथित रोबोच्या चालण्याच्या मार्गात समजा एखादा मोठा खड्डा आला असता तर फक्त एक पूर्णांक तीन सेकंदात आपण त्यांना इथून पृथ्वीवरून तो खड्डा टाळा असं सांगू शकलो नसतो असं सांगू शकलो असतो. किंबहुना तथाकथित रोबो इतक्या धीम्या गतीनं चालत की त्यांच्या डोक्यावरून कॅमेरा डोक्यावरच्या कॅमेऱ्यातून त्यांच्या समोरच्या तब्बल दीड मिनिटांच्या प्रवासा एवढ्या क्षेत्रफळाच्या कॅम जमिनीचा आकार कसा आहे हे आपल्याला इथं बसून कळत असेल. अशा रोबोंना दूरनियंत्रणानं हलवणं हेच योग्य होतं. उलट मंगळ पृथ्वीपासून कमाल अंतरावर असताना आपले रोबो तिथे समजा चालत असते तर एकतर त्यांच्या पुढचा खूप अंतरावरचा खड्डा वगैरे आपल्याला इथं बसून कळलाच नसता आणि कळला असता तर तो फार उशिरा, कारण आपला संदेश पोचायला लागणाऱ्या वीस मिनिटांच्या कालावधीत रोबो खड्ड्यातही पडले असते. अशा वेळी त्यांना काही प्रमाणात स्वयंनिर्णय घेता येईल इतपत बुद्धिमत्ता देण्यावाचून गत्यंतर नव्हतं. डॉक्टर परीक्षित थांबले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपण्याचा प्रयत्न केला. आता तरी एवढं स्पष्ट सांगितल्यावर तरी जमिनीत डो तोंड खुपसून बसलेले शहामृग आपल्या बाजूने काही बोलतात का हे त्यांना पाहायचं होतं.
आणि अखेर डॉक्टर शहानी तोंड उघडलं. डॉक्टर परीक्षित, तुम्ही आता जे सांगितलं तेच पहिल्या रोबोची बॅच मंगळावर पाठवण्यापूर्वी सांगितलं होतं, हे मला चांगलंच स्मरते. त्या रोबोना कि किरकोळ स्वरूपाची बुद्धिमत्ता देणं अपरिहार्य आहे हे आम्हाला पटते, होय ना? म्हणूनच मी त्यांना सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट, जिवंत राहण्याची इच्छाशक्ती दिली. ज्याला जगण्याची इच्छा असते तो आपल्या जीवावरचं संकट टाळण्याचा आपोआप प्रयत्न करतो. त्याला दूर नियंत्रणानं हे सांगते सांगायला लागत नाही. डॉक्टर परीक्षितांना आता जोर आला. पण ह्या तुमच्या सर्व्हायव्हल इन्स्टिंक्टनं सगळा घोटाळा केलाय, डॉक्टर आठवले म्हणाले. आज त्या पहिल्या पिढीच्या रोबोना हे समजून चुकलंय की दुसऱ्या पिढीचे रोबो मंगळावर आले की त्यांचं महत्त्व संपणार आहे आणि तो धातूचा कचरा आपण काही पृथ्वीवर परत आणणार नाही. त्यांना दिली जाणारी सौर ऊर्जाही आपण अर्थातच दुसऱ्या रोबोजना देऊ देऊ. त्यांच्या दृष्टीनं ते मरणच ठरणार आहे, नाही का? आणि म्हणूनच मला वाटतं ते सातशे यार्डाचा जादा रनवे बांधायला तयार नाहीत. त्यांना तिथं दुसरी पिढी यायला नकोय, स्वतःचं महत्त्व कमी व्हायला नकोय. मॅनेजिंग डायरेक्टर सहानींनी नेमक्या मुद्द्यावर बोट ठेवलं. म्हणजे अखेर बाजू डॉक्टर परीक्षितांवरच येऊन घसरली होती. तेव्हा मला वाटतं डॉक्टर परीक्षितांनी या मुद्द्यावर विचार करावा. पहिल्या पिढीच्या रोबोंच्या मानसिक जडणघडणीचा पुन्हा एकदा अभ्यास करावा आणि ह्यावर उपाय शोधून काढावा. त्यांना या कामासाठी लागेल त्या प्रकारची सर्व प्रकारची मदत कंपनी अर्थातच उपलब्ध करून देईल. पण परिस्थितीत सुधारणा व्हायला जेवढा विलंब लागेल तेवढी या पुढच्या पिढीच्या रोबोंवर केलेली गुंतवणूक अडकून कात्रीत राहील. कंपनीला तेवढ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सोसावं लागेल आणि हे नुकसान दर दिवसाला साधारणपणे एक कोटी रुपयांचं असेल आणि हे सर्वांनीच ध्यानात घ्यावं. डॉक्टर परीक्षितांशिवाय कोणाला काही सुचलं तर त्यांना मला भेटावं. आजची मीटिंग इथंच संपल्याचं मी जाहीर करतो, सहानी म्हणाले. डॉक्टर परीक्षित कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडले. त्यांनी एकदा मागे वळून पाहिलं. भिंतीवरचा दिवा आता बंद झाला होता. त्यांचे इतर सहकारीही बाहेर पडतच होते, पण त्यांच्यापैकी कोणाशीही काहीही बोलण्याच्या मनस्थितीत डॉक्टर परीक्षित नव्हते. पॉल तर उघड उघड शत्रूसारखा बोलत होता. आठवले, शहा, सहा या कोणालाही त्यांचं त्याचं सोयरसुतक नसल्यासारखं ते वागत होते. कंपनीच्या कामात मोठा व्यत्यय आला होता हे खरं होतं, पण ही मीटिंग तो व्यत्यय दूर करण्यासाठी सर्वांनी एकत्रित संघटितपणे केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचं द्योतक नव्हती, तर होऊ घातलेल्या नुकसानाचं खापर कोणाच्या तरी डोक्यावर फोडण्याचा तो प्रयत्न होता आणि सर्वांनी मिळून डॉक्टर परीक्षितांचा बकरा केला होता.
विचारांच्या आवर्तातच डॉक्टर परीक्षित घरी आले. खरं तर त्यांच्या डोक्यात कंपनीपुढे पडलेल्या त्या यक्षप्रश्नापुढेपेक्षा दुसऱ्याच बाबींचा विचार चालू होता. त्यांना माहीत होतं डॉक्टर की आता पॉल गप्प बसायचा नाही. तो हा प्रॉब्लेम आपल्या मेहुण्यासमोर ठेवेल. पहिल्या पिढीच्या रोबोटच्या बाबतीत तयार केलेली कंपनीची सगळी गुप्त स्वरूपाची कागदपत्रही त्याला उपलब्ध करून देईल. तू ह्या प्रॉब्लेमवर उपाय शोधून काढ. उद्या डॉक्टर परीक्षिताला कंपनीतून गचांडी मिळेल आणि तुला त्याची पोस्ट मिळेल, शंभर टक्के खात्री बाळग, असं त्याला तू सांगेल. म्हणजे कंपनी पुढचा प्रश्न हा खरं तर डॉक्टर परीक्षितांपुढचा सर्व्हायव्हल प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला होता. डॉक्टर परीक्षित घरी आले. त्यांनी आपल्या हातातली अटॅची कोचावर फेकली, टाय काढून असाच कुठेतरी फेकून दिला आणि बूट न काढताच ते कोचावर तंगड्या लांब करून बसले. मिसेस परीक्षित शेजारच्या एका खुर्चीवर सकाळचंच पुस्तक घेऊन वाचत बसल्या होत्या. त्यांनी एकदा डॉक्टर परीक्षितांकडे पाहिलं न पाहिलं असं केलं आणि त्या पुन्हा वाचनात रंगून गेल्या. त्यांच्या हातातलं पुस्तकाचं कव्हर डॉक्टर परीक्षितांना बसल्या जागेवरून दिसत होतं. मदनलाल धिंगरा, आयुष्य स्वातंत्र्य युद्धातली एक समिधा. नोकरानं डॉक्टर परीक्षितांना चहा आणून दिला. चहा पिता पिता डॉक्टर परीक्षित शक्य तितक्या शांत मनानं आपल्या समोरच्या यक्ष प्रश्नावर विचार करू लागले. बरं का हो, मी तुम्हाला सकाळी मदनलाल धिंगरांबद्दल माहिती सांगत होते ना, ते अर्धवटच राहिलं. आज दिवसभर मी त्यांचंच चरित्र वाचते. मदनलाल कोर्टातल्या आपल्या आरोपींच्या जबानीत काय म्हणाले माहितीये? एका उन्मत्त ब्रिटिश अधिकाऱ्याचा खून केल्याबद्दल मला बिलकुल पश्चाताप होत नाही. उलट माझ्या मातृभूमीला गुलाम करणाऱ्या राष्ट्राच्या एका अत्याचारी अधिकाऱ्याला कंठस्नान घालायची सुसंधी मला मिळाली आणि हा मी माझा गौरव समजतो. या कृत्याचा परिणाम मला उघड दिसतोय. न्यायाधीश महाराज, आपण मला ह्या खुनाबद्दल फाशी द्यावं. मी म्हणतो फाशी द्याच. मला जन्मठेप नको, कारण मी हिंदू आहे आणि आम्ही हिंदू लोक पुनर्जन्म मानतो. ज्या क्षणी माझा देह फासावर लटकेल आणि ज्या क्षणी माझा आत्मा या नश्वर देहापासून अलग होईल, त्याच क्षणी मी पुन्हा माझ्या भारत मातेच्या पोटी जन्म घेईन. कशासाठी माहीत आहे? पुन्हा दुसऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा खून करण्यासाठी. माझी मातृभूमी स्वतंत्र होईपर्यंत मी पुन्हा पुन्हा हेच करत राहीन. मला मरणाची भीती नाही. ऐकलत का? आता ही वाक्य केवळ वीस एकवीस वर्षांचा तरुण बोलत होता, ज्याच्या ओठांवर नुकतीच मिशी फुटली होती असा. केवढं हे धैर्य, केवढा हा त्याग. डॉक्टर परीक्षितांचं मिसेस परीक्षितांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. त्यांच्या कानावर मिसेस परीक्षितांचे शब्द आदळत होते. कदाचित ते मेंदूत शिरतही असावेत, त्यांना नक्की सांगता येणार नव्हतं. पण या घटनेनंतर बरोबर आठ दिवसांनी हिंदुस्तान रोबोटिक्स लिमिटेडचे दुसऱ्या पिढीतले रोबो भोपाळच्या अंतरिक्षावरून अवकाशात उडालेही होते, कारण बरोबर सात दिवसात सातशे यार्डांचा रनवे पहिल्या पिढीच्या रोबोनी बांधून दिला होता. त्यांचं बंड संपलं होतं. ज्या दिवशी दुसऱ्या पिढीचे रोबो अवकाशात उडाले त्याच दिवशी संध्याकाळी सहानींनी डॉक्टर परीक्षितांना आपल्या केबिनमध्ये खास बोलावलं. त्यांच्या पदोन्नतीचं पत्र त्यांच्या हातात ठेवत सहानी डॉक्टर परीक्षितांना म्हणाले, Congratulations Doctor Parikshit, you have done it. खरंच सांगतो, कंपनीचे दोन हजार कोटी रुपये वाचवलेत तुम्ही. आणि to be frank with you, माझी खुर्ची सुद्धा. अर्थात तुम्ही काहीतरी चमत्कार कला कराल याची मला खात्री वाटत होतीच. Thank you sir, doctor Parikshit म्हणाले. पण मला एक सांगा डॉक्टर परीक्षित, मीटिंगच्या आदल्या दिवशीपर्यंत आपले रनवे बांधायचे आदेश धुडकावत असलेले पहिल्या पिढीचे रोबो असे एकदम सुतासारखे सरळ कसे झाले? काय जादू केली तुम्ही? मी नाही सर, जादू मदनलाल धिंगरांनी केली, डॉक्टर परीक्षित हसत हसत म्हणाले. कोणी? न समजल्यामुळे आश्चर्याने सहानींनी विचारलं. मदनलाल धिंगरा कोण हे समजायला इतिहास वाचावा लागेल. जाऊ दे, मी ते वाचायची तसदी तुम्ही घेऊ नका, मी सांगतो तुम्हाला. मी आतापर्यंत तशी तसदी घेतलेली नव्हती, पण मीटिंगच्या दिवशी संध्याकाळीच मिसेस परीक्षितांनी मला मदनलाल मदनलाल धिंगरांची गोष्ट सांगितली. विशेषतः त्यांचं फाशी जाण्यापूर्वीचं निवेदन वाचून दाखवलं आणि त्या क्षणी मला जाणवलं की जिजीविषा, सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट ही माणसाची एक तीव्र इच्छा असती असली तरी तिच्यावरही मात करणारी आणखी एक इच्छा असू शकते. नव्हे, प्रत्येक बुद्धिमान माणसाला असतेच, ती म्हणजे हौतात्म्याची इच्छा. आपण कोणत्या तरी मोठ्या का गोष्टीसाठी मरतो आहोत अशी भावना माणसाच्या मनात निर्माण झाली की तो मरणाला नुसता घाबरत नाहीच, पण मरण ओढवूनही घेतो, आणि ते सुद्धा आनंदानं. आपल्या पहिल्या पिढीच्या रोबोमध्ये जिजीविषा उत्पन्न झाली होती, पण ती स्वार्थी स्वरूपाची होती. आमच्याहूनही जास्त प्रगत रोबो रोबो येऊ नयेत अशी त्यांची प्रतिक्रिया होती. पण त्यांना इथून रेडिओ संदेशाद्वारे सुचवलं की त्यांच्या या प्रवृत्तीमुळे रोबोंची वाढ खुंटेल, अधिक बुद्धिमान रोबोट्स तयारच होणार नाहीत. या उलट जर रोबोंची प्रगती चालू राहिली तर एकामागून एक रोबोटच्या पिढ्या तयार होतील, त्यांचा म्हणून स्वतंत्र इतिहास तयार होईल आणि रोबोंच्या पुढल्या पिढ्या तुमचं पहिल्या पिढीतल्या रोबोटचं गुणगान गातील. कदाचित तुमचं एखादं चिरंतन स्मारकच मंगळावर उभारतील. रोबोंच्या इतिहासातले रोबोंच्या प्रगतीसाठी जीवनदान देणारे, हौतात्म्य पत्करणारे पहिले दहा रोबो तुम्हीच ठराल. आणि तुम्ही पाहताच आहात, it worked. धन्यवाद.